दरम्यान एक बातमी येते, Jalgaon मधून अंमळनेरला मतदानादरम्यान राडा झालाय. अनिल भोईदास पाटील यांनी आमदार शिरीष चौधरी यांची मारहाण, चौधरी यांनी मारहाण केलेल्याचा आरोप त्यांचा आहे अनिल पाटलांचा. चंद्रशेखर नेवे आपल्या सोबत आहेत. चंद्रशेखर, काय अधिक माहिती आहे?
मयुरेश, सकाळपासून अतिशय शांतताप्रिय परिस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये वातावरण मत निवडणुकीचं वातावरण असताना आज मात्र अंमळनेरमध्ये या घटनेला गालबोट लागलेला आहे. या ठिकाणी राडा झालेला आहे, तोडफोड झालेली आहे. अपक्ष आमदार जे आहेत शिरीष चौधरी यांची आणि अनिल भाईदास पाटील जे आहेत शहर विकास आघाडीचे, यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि याच वेळेस शिरीष चौधरी यांनी अनिल भाईदास पाटलांना मारहाण केल्याचा आरोप अनिल पाटील यांनी केलेला आहे आणि ही मारहाण झाल्याची चर्चा गावभर पसरली आणि नंतर दोघांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आणि यानंतर मात्र गाड्यांची तोडफोड आणि मोठ्या प्रमाणावरती जमाव रस्त्यावरती आला आणि तणाव यावेळेस त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
बर,
मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त देखील सुद्धा यावेळेस त्या ठिकाणी आहे, मात्र तणावाची परिस्थिती अद्यापही कायम आहे. मयुरेश.
धन्यवाद चंद्रशेखर. लक्ष ठेवून राहा तुम्ही या परिस्थितीकडे. त्यामुळे Jalgaon अंमळनेरमध्ये या मारामारीनंतर आता कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडल्यानंतर तणावाची परिस्थिती आहे. काही गाड्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे, पण त्याही परिस्थितीमध्ये मतदान आता तिथं होतच आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्ष याच्याकडे सगळ्यांचं लागलंय ते म्हणजे एकनाथ खडसे. ते नाराज आहेत, उघड आहे, तर त्यांच्या नाराजीमुळे भाजपला काही इथं फटका बसेल का अशी चर्चा इथं सध्या सुरू आहे. शिवाय पारोळा, चाळीसगाव, पाचोरा इथल्या सुद्धा पालिका निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. त्यामुळे भाजपची इथं अवस्था काय होते निवडणुकीनंतर याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एकूण 8 नगरपालिका, Jalgaon मध्ये 12 नगरपालिकांमध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी निवड होते. भुसावळ इथं एकनाथ खडसे आणि सावकार यांनी लक्ष घातल्यानं ही लढत प्रतिष्ठेची झाली आहे. पाचोऱ्यामध्ये माजी आमदार दिलीप वाघ विरुद्ध किशोर पाटील यांची लढत आहे. धरणगावमध्ये देवगर आणि माजी राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांच्यात प्रतिष्ठेची लढत आहे. चोपडामध्ये काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी हे एकत्र आलेत. विरोधामध्ये शिवसेनेची एकाकी लढत आहे या सगळ्यांविरुद्ध. तर चाळीसगावात माजी आमदार राजीव देशमुख आणि सध्याचे आमदार उन्मेष पाटील या दोघांची लढत आहे त्यांच्या समर्थकांमध्ये.